नमस्कार, मी सुप्रिया Das Backenच्या All About Fondant सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोंडंट टॉपर्स किंवा तुमची फॉन्डंटची शीट ड्राय कशी करायची ते. सो मी एक ट्रे घेतला आहे, ह्याच्यामध्ये काही टॉपर्स आणि ही माझी फॉन्डंट प्रिंट ठेवली आहे. हा जो पेपर आहे हा बटर पेपर आहे, हा वाला, हा ग्लॉसी नाही आहे. हा जो तुमचा ग्लॉसी शीट असतो पार्चमेंट पेपर, हा कधी कधी कधीही फॉन्डंटसाठी वाप वापरू नका, कारण एकदा का तुमचं फॉन्डंट ह्यावर स्टिक झालं तर तो पेपर निघत नाही. सो नेहमी हा यूज करा फॉन्डंटसाठी. सो आपण अवनकडे जाऊया आणि तुम्हाला सांगते की कसे काय प्रोसेस आहे पुढे. सो आपलं फॉन्डंट टॉपर्स ड्राय करण्यासाठी मी आधी माझा अवन प्रीहीट करायला ठेवते वन ट्वेंटी डिग्री सेल्सिअसला. नाईंटी टू वन ट्वेंटी डिग्रीमध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. दोन्ही रॉड्स ऑन पंधरा वीस मिनिटसाठी. एकदा का हे प्रीहीट झालं की माझा अवन ऑफ असतो. हा ट्रे अवनमध्ये ठेवते अराउंड फिफ्टीन ट्वेंटी मिनिट्ससाठी आणि मग वीस मिनिटानंतर ह्याला बाहेर काढते. बाहेर काढल्यानंतर तुमचे टॉपर्स सॉफ्ट असतील, फॉन्डंट सॉफ्ट असेल, पण जसं जसं ते थंड होत जातं तसे तसे ते टॉपर्स ड्राय होतात. तुम्हाला जसं वाटलं की नाही हा अजून नीट ड्राय झालेला नाही, मला अजून हार्ड पाहिजे, तर तुम्ही सेम प्रोसेस पुन्हा करू शकता. ह्या प्रोसेससाठी ड्राय होण्यासाठी एक अराउंड पुन्हा अर्धा तास लागतो. सो अवन प्रीहीट करणं, फॉन्डंट टॉपर्स बनवणं, आत पुन्हा एक वीस पंचवीस मिनिटं ठेवणं, सो ह्या सगळ्या प्रोसेसला साधारण एक तास लागतो. तर तुम्ही जेव्हा केव्हा टॉपर्स फॉन्डंटचे टॉपर्स असलेला केक किंवा काही बनवत असाल तर तुम्ही त्या हिशोबाने प्री प्लॅन करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. ट्राय करून बघा की तुमचे टॉपर्स व्यवस्थित ड्राय होत आहेत की नाही. Thank you.